श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात सहाय्यक आरटीओ म्हणून संदीप निमसे यांचे वृक्षमित्र स्वागत. श्रीरामपूर, महाराष्ट्र. श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात नवनियुक्त सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी असिस्टंट आरटीओ संदीप लक्ष्मण निमसे यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. श्रीरामपूर येथील इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संपादक संघाचे अध्यक्ष अस्लम बिन साद, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आणि भारत मोटर ट्रेनिंग स्कूलचे संस्थापक शेख इसाक मास्तर यांच्या वतीने निमसे यांचा सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे या सत्कारप्रसंगी पुष्पगुच्छ देण्याऐवजी त्यांना वृक्ष भेट देऊन कार्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. संदीप निमसे हे दोन हजार आठ ते दोन हजार अकरा या काळात श्रीरामपूर शहरात मोटार वाहन निरीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यानंतर पदोन्नती मिळाल्याने पुन्हा त्यांची श्रीरामपूर येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात सहाय्यक आरटीओ म्हणून नियुक्ती झाली आहे. सत्कार समारंभात बोलताना पत्रकार संघाचे संस्थापक अस्लम बिन साद यांनी पर्यावरणाचा संदेश दिला.
श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय या ठिकाणी आमचे अ, जुने साहेब जे दोन हजार आठ आणि आठपासून या ठिकाणी होते ज- जुन्या आर टी ओमध्ये, ते नवीन ठिकाणी पुन्हा आज वरिष्ठ म्हणून या ठिकाणी त्यांची ए आर टी ओ म्हणून अ, बदली झाली आणि त्यांचं एक स्वागत करण्यासाठी, welcome स्वागत करण्यासाठी आम्ही पत्रकार संघटनेच्या वतीने आणि मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी एक उपक्रम घेतला. त्यामध्ये आज बुके जर दिला तर तो बुके आज संध्याकाळी तो कुठं कचऱ्यात मिळा भेटला असता, पण एक पर्यावरण बचाव आणि एक वृक्ष लावून या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे, जेणेकरून काही हे क- आज इथून गेले तरी त्यांच्या हाताने लावलेलं हे जे अ, झाड आहे ते अजरामर राहील आणि त्यांची आठवण कायमस्वरूपी इथं राहील म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला.
पुष्पगुच्छ काही दिवसांनी खराब होतो, पण वृक्ष मात्र कार्यालयासमोर कायम हिरवेगार राहून लोकांना सावली देईल, असे उद्गार त्यांनी काढले. पर्यावरणाची काळजी घेण्याचा संदेश देत पुष्पगुच्छाऐवजी वृक्षारोपण करण्याचा हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमाला भारत मोटर ट्रेनिंग स्कूलचे शेख इसाक मास्तर, श्रीरामपूरमधील एस न्यूज मराठी वृत्तवाहिनीचे संपादक तथा जय महाराष्ट्राचे नगर जिल्हा प्रतिनिधी जयेश सावंत, खरे न्याय हक्क यांचे संपादक इनायत अत्तार, श्रीराम न्यूज एक्सप्रेसचे संपादक रवी रासणे तसंच सामाजिक कार्यकर्ते अमोल साबणे आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाने पर्यावरण रक्षणाचा एक उत्तम संदेश समाजात पोहोचवला आहे. Tiranga Newsसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर. अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच संपर्क करा.